विसरवाडीत शांतता कमिटीची बैठक पार पडली. गणेशोत्सव शांततेत व उत्साहात साजरा करण्याचं आवाहन. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विसरवाडी येथे शांतता कमिटीची बैठक उत्साहात संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन होते. प्रमुख अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक जयसिंग गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत मार्गदर्शन करताना श्री संजय महाजन यांनी गणेशोत्सव हा उत्सव आनंद, उत्साह आणि बंधुभाव वाढवणारा असल्याचं सांगत गणेश उत्सव काळात गणेश मंडळ सदस्यांनी सांस्कृतिक आरस साजरे करावे, कोणाचेही धार्मिक भावना दुखवले जातील असे आक्षेपार्ह बॅनर किंवा आक्षेपार्ह घोषणाबाजी करू नये, विसर्जन मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात गुलाल उधळण करू नये, नागरिकांनी शांतता, सौहार्द व कायदा सुव्यवस्था राखून उत्सव साजरे करण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना बकराम गावित म्हणाले, गावातले सगळे गणेश मंडळांनी परंपरा, संस्कृती व सामाजिक बांधिलकी जपत उत्सव साजरा करावा. गणपती बाप्पांच्या मूर्तीपासून ते मिरवणुकीपर्यंत प्रत्येक ठिकाणी स्वच्छता, शिस्त व सुरक्षिततेची काळजी घेणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. या बैठकीत गावातील गणेश मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार, ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस प्रशासन मोठ्या संख्येने सहभागी होते. MDTV news साठी प्रतिनिधी अमोल भावसार.